स्वतःला चांगल्या सवयी लावायच्या आहेत, नकारात्मकता काढून टाकायची आहे, आयुष्य एका शिस्तबद्धपणे जगायचं आहे, त्यासाठी कुठलं पुस्तक मदत करू शकते? चला बघूया या व्हिडिओमधून. मित्रांनो, पुस्तकांच्या विश्वामध्ये पुस्तकांचे वेगवेगळे प्रकार असतात. त्यामधून एक प्रकार आहे सेल्फ हेल्प बुक. म्हणजे याच्या नावाप्रमाणेच आपल्याला कळून जातं की स्वतःला मदत करणारी पुस्तके, सेल्फ हेल्प बुक. तर या सेल्फ हेल्प बुकमधून सध्या एक पुस्तक जागतिक स्तरावर वैयक्तिक विकासासाठी अत्यंत गाजलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे Atomic Habits. मित्रांनो, Atomic Habits हे पुस्तक James Clear यांनी लिहिलेलं आहे आणि ते पुस्तक जगातील सर्व भाषांमध्ये अवेलेबल जगातील सर्व भाषांमध्ये उपलब्ध आहे. आपल्या मराठी भाषेत सुद्धा हे पुस्तक अवेलेबल आहे. तर बघूया त्या पुस्तकामध्ये काय अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्यामुळे आपल्या आयुष्यात चांगले बदल घडू शकतात. म्हणून हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये बनवणार आहेत. एक, चांगल्या सवयी कशा लावायच्या आणि दुसरी वाईट सवय कशा सोडायच्या. त्यामुळे हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनणार आहे. मित्रांनो, Atomic Habits या पुस्तकाच्या नावाप्रमाणेच आपल्याला कळतं, ॲटॉमिक ॲटम्स म्हणजे छोटे छोटे कण आणि पॉवरफुल कण, परिणामकारक कण, त्याला म्हणतात ॲटम्स. आणि हॅबिट, हॅबिट म्हणजे काय, जे आपल्या नेहमीच्या आयुष्यातील सवयी. तर Atomic Habits म्हणजे छोट्या छोट्या परिणामकारक सवयी जे आपल्या आयुष्यात बदल घडवू शकतात, चांगला किंवा वाईट. चला तर बघूया व्हिडिओमधून काय काय चांगले बदल आपल्याला ॲटॉमिक हॅबिट्सद्वारे घडवता येतील. तर मित्रांनो, लेखक James Clear म्हणतात की स्वतःचं आयुष्य जर तुम्हाला बदलायचं असेल तर त्याची सुरुवात तुम्हाला तुमच्या स्वतःपासूनच करावी लागेल. तिथे दुसरा कोणी तुमच्या मदतीसाठी धावून येणार नाही. Atomic Habits या पुस्तकाचा सारांश मी तुम्हाला सांगतोय, ज्यामध्ये त्यांनी तुम्हाला काही नियम सांगितलेले आहेत. त्यामधील पहिला नियम असा आहे, वन पर्सेंट नियम, म्हणजे एक टक्क्याचा नियम. मित्रांनो, लेखक इथे म्हणतात की तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात बदल करायचे असतील तर एका रात्रीत बदल केल्यापेक्षा, मोठमोठे बदल केल्यापेक्षा एक एक पर्सेंट तुम्ही तुमच्या आयुष्यात बदल करा, छोटे छोटे बदल करा, एक एक पर्सेंट. म्हणजे रोज स्वतःमध्ये एक पर्सेंट बदल करा, दुसऱ्या दिवशी परत एक पर्सेंट बदल करा. एकदम पहाड उचलायचा म्हणून एका रात्रीत मोठे बदल होतील अशी अपेक्षा ठेवू नका. छोट्या छोट्या सवयीपासून सुरू करा आणि या एक एक टक्केच्या नियमानुसार जर तुम्ही सुरुवात केली तर संपूर्ण वर्षभरात तीनशे पासष्ट टक्के स्वतःमध्ये तुम्हाला बदल बघायला मिळेल. ॲटॉमिक हॅबिट आपल्याला दुसरा नियम सांगतं, ध्येयापेक्षा सिस्टमवर लक्ष द्या. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की जर तुमचं ध्येय असेल की वजन कमी करायचंय किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं ध्येय असेल त्याला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे आहेत, तर मित्रांनो, हे झालं त्याचं ध्येय आणि सिस्टीम झाली त्या ध्येयापर्यंत जाणारी शिडी, पायऱ्या आणि सिस्टम. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर स्वतःचं वजन कमी करायचं असेल तर त्याचं झालं ध्येय, परंतु वजन कमी करण्यासाठी लागणारी कुठकुठली कुठली कुठली साधने आहेत, कुठले कुठले उपाय आहेत, ते झालं त्याचं सिस्टम. म्हणजे तो त्याच गोष्टीवर फोकस करेल की जेणेकरून त्याला त्याचं ध्येय साध्य करता येईल. म्हणजे तो सिस्टमला व्यवस्थित प्रकारे हाताळेल, फॉलो करेल आणि स्वतःमध्ये वजन कमी करून घेईल. आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थ्यांना जास्त टक्के मिळवणे, गुण मिळवणे हे ज्यांचं ध्येय असतं, त्यांनी सिस्टीमवर म्हणजे रोज थोडा थोडा अभ्यास करणे ही झाली त्यांची सिस्टीम. यावर जर त्यांनी फोकस केला, मेहनत केली तर शंभर टक्के त्यांना त्यांचे गुण चांगले प्राप्त होतील. हा झाला दुसरा नियम. Atomic Habits या पुस्तकामधील तिसरा नियम असा सांगतो की स्वतःच्या नवीन ओळखीवर आधारित नियम. मित्रांनो, स्वतःची नवीन ओळख म्हणजे काय? जर एखाद्याला त्याचं शरीर सुदृढ ठेवायचं असेल तर त्याला व्यायाम करणे आवश्यक आहे. मग त्याला व्यायाम करण्याची सुरुवात करावी लागेल. पण बऱ्याच वेळा काय होतं, व्यायाम करता करता कंटाळा येतो, बस वाटतं, नकोसं वाटतं, सोडून द्यावं वाटतं. म्हणून त्यापूर्वीच, व्यायाम सुरू करण्यापूर्वीच स्वतःची अशी एक नवीन ओळख स्वतःच्या मेंदूत ठसवून घ्या की मी एक अगोदरच पूर्णपणे निरोगी व्यक्ती आहे. निरोगी व्यक्ती आहे ही कल्पना ज्यावेळेस आपल्या मेंदूमध्ये येते त्यावेळेस आपण स्वतःच हळूहळू व्यायाम करायला सुरुवात करतो. म्हणजे नवीन ओळख स्वतःची अगोदर स्वतःमध्ये बिंबवा. म्हणजे एखाद्याला जर उत्कृष्ट विद्यार्थी आहे असं जर बनायचं असेल तर त्याने स्वतः असं समजायला हवं की मी आहेच मुळात उत्कृष्ट विद्यार्थी. म्हणजे तो त्या इमेजनुसार स्वतःची जडवणूक जडणघडणूक करू शकतो. मी आहेच श्रेष्ठ विद्यार्थी. मग श्रेष्ठ विद्यार्थी काय करत असतो? अभ्यास करत असतो, प्रत्येक गोष्टीचा अनालिसिस करत असतो, प्रश्नपत्रिका सोडवून बघत असतो. तर ही इमेज स्वतःसमोर ठेवून तो स्वतःमध्ये पॉझिटिव्ह इमेज, पॉझिटिव्ह बदलाव घडवू शकतो. चौथा मुद्दा आहे मित्रांनो, दोन मिनिटांचा नियम. हा कसला नियम आहे? छोटासा. हा छोटासा, कारण हे ॲटॉमिक हॅबिट आहे. दोन मिनिटांचा नियम म्हणजे मला एखादं मोठं काम करायचं आहे म्हणून मी मोठ्या कामापासून सुरुवात करणार. छोटे छोटे काम काय ते करता येतील कधी, टाळाटाळ करायची नाही. दोन मिनिटांचा नियम म्हणजे मला एखादं मोठं काम करायचं पण सुरुवात मी छोट्या छोट्या कामापासून करणार. मी दोन मिनिटापासून सुरुवात करणार. म्हणजे मी एक मोठं काम आहे तासाभराचं, ते लगेच तासाभरात संपवून टाकणार असं नाही, कारण असं करताना तुम्हाला कंटाळा येऊ शकतो, बोर येऊ शकतो, झोप सुद्धा येऊ शकते. म्हणून उदाहरण जर द्यायचं झालं तर मला एक पुस्तक वाचायचंय, एका पुस्तकाचं एक चॅप्टर वाचायचंय, तर मी ते पूर्ण चॅप्टर न वाचता दोन मिनिटाचा नियम अवलंब करेल आणि त्या पुस्तकाचं फक्त एकच पेज वाचेल.
हा झाला दोन मिनिटांचा नियम. आज मी एक पेज वाचलं, उद्या मी दुसरं पेज वाचणार, तीस-, तू-, परवा मी तिसरं पेज वाचणार, असं करत करत मी एक चॅप्टर वाचणार आणि ते वाचताना मला ते पूर्ण चॅप्टर समजलेलं असणार आहे. हा झाला दोन मिनिटांचा नियम. तर मित्रांनो, स्वतःला चांगल्या सवयी कशा लावायच्या हे मी तुम्हाला James Clear यांच्या Atomic Habits या पुस्तकाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की वाईट गोष्टी सोडायच्या कशा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय शंभूराजे.